नमस्कार सर्वांना. या यूट्यूबचे टार्गेट मॅथ या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. चला, क्लिअर दिसतंय का एकदा मेसेज करा. इयत्ता आठवी शिष्यवृत्ती, विषय गणित, घटक क्रमांक 1, नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या, परिमेय संख्या, अपरिमेय संख्या आणि वास्तव संख्या. यामधील आपण स्वाध्याय 3 स्वाध्याय सोडवलेले आहेत. स्वाध्याय 1.1, 1.2 आणि 1.3. आज आपल्याला स्वाध्याय 1.4 सोडवायचा आहे. चला, क्लिअर दिसतंय का एकदा मेसेज करा. आता या ठिकाणी परिमेय संख्या, अपरिमेय संख्या आणि वास्तव संख्या. आता ज्या संख्या P छेद Q या स्वरूपामध्ये असतात, P is any integer and P and Q is any non zero integer, तेव्हा P upon Q या आहेत परिमेय संख्या. त्याचबरोबर आता 13/9, 13/9 जर आपण या 13ला जर 9 न भागलं तर 9 1 9, 9 राहतील 4. या ठिकाणी पॉईंट देऊन या ठिकाणी आपण 0 घेऊ, झाले 40, 9 चौक 36, परत 4 राहिले, परत 0 घेतला, परत 9 चौक 36, परत 4 राहिले, परत 0 घेतला, परत 9 चौक 36, परत 4 राहिले. म्हणजे या ठिकाणी 13/9 equal to 1.444 अशी आवृत्ती येते. यालाच आपण असं लिहितो 1.4ची आवृत्ती दशांश चिन्ह 1 दशांश चिन्ह आवर्ती 4, म्हणजे या ठिकाणी एका अंकाची आवृत्ती झालेली आहे. आता त्यानंतर अजून एक उदाहरण आपण या ठिकाणी घेऊ. लाल पेन. 5/11, 5/11. पहा या ठिकाणी 5 11 भागायचे आपल्याला. या ठिकाणी पहिला भाग शून्याचा बसेल, दशांश चिन्ह देऊन या ठिकाणी 0 घ्या. 11 चौक 44, राहिले 6. इथं पॉईंट दिलेला आहे, इथं आपल्याला 0 घ्यायचा अधिकार असतो. 11 5 55, राहिले 5, परत 0 घ्या. 11 चौक 44, परत 6 राहिले, परत 0 घ्या. 11 5 55, परत 5 राहिले. म्हणजे या ठिकाणी 5/11 इक्वल टू 0.4545 याची आवृत्ती येते, म्हणजे 0.45ची आवृत्ती होते. म्हणून ज्या अंकाची आवृत्ती झाली, एक अंक जर रिपीट आला तर त्याच्या डोक्यावर पॉईंट देतो, दोन अंक असतील किंवा अधिक अंक असतील तर त्याच्या डोक्यावर रेघ मारतो. आता याला म्हणायचं आवर्ती दशांश अपूर्णांक, recurring decimal fraction. A decimal fraction in which a numeral or group of numerals occurs again and again after decimal point is called recurring decimal fraction. या ठिकाणी ह्या आहेत परिमेय संख्या, ह्या आहेत परिमेय संख्या. म्हणजे या ठिकाणी ह्या दशांश अपूर्णांकातील ज्या संख्या आहेत यांची ह्या अखंड आवर्ती आहेत, अखंड आवर्ती दशांश रूपातील संख्या. म्हणजे या ठिकाणी याला म्हणायचं परिमेय संख्या, म्हणजे ज्या अखंड आवर्ती रूपातील दशांश अपूर्णांक आहेत त्याला परिमेय संख्या म्हणायचं. आणि ज्यांचा ह्या संख्या दशांश चिन्हानंतरचे जे अंक आहेत हे अखंड आहेत परंतु त्याचं रिपिटेशन नाही, म्हणजे दशांश चिन्हानंतर अंकाचा ग्रुप किंवा अंक रिपीट होत नाहीत, म्हणजेच आवर्ती नाहीत, म्हणजेच अनावर्ती आहेत, अखंड आहेत, अखंड व अनावर्ती अखंड अनावृत्ती स्वरूपातील जे दशांश अपूर्णांक आहेत त्यांना म्हणायचं अपरिमेय संख्या. ज्या दशांश अपूर्णांकातील संख्या अखंड आहेत पण आवृत्ती नाहीत, आवर्ती नाहीत म्हणजेच अनावर्ती आहेत त्या अपरिमेय संख्या. ज्या अखंड आवर्ती आहेत त्या आहेत परिमेय संख्या. आणि या दोन्हीला मिळून म्हणतात वास्तव संख्या. दोन्हीला मिळून म्हणतात वास्तव संख्या. आता वर्गमुळामध्ये 2 ही जी संख्या आहे ही संख्या दशांश रूपामध्ये 1.4142135623 up to infinity, म्हणजे यामध्ये अंकांचा अंक किंवा अंकाचा गट याच्यामध्ये रिपीट होत नाहीये, म्हणजे त्यांची आवर्ती होत नाहीये. या अखंड आहेत पण आवर्ती नाहीत, म्हणजेच अखंड अनावृत्ती, म्हणून याला म्हणायचं अपरिमेय संख्या. ही आहे अपरिमेय. वर्गमुळात 3 याचा दशांश रूप जे आहे 1.73205080, म्हणजेच यामध्ये सुद्धा अंकाचं रिपिटेशन नाही, म्हणजे आवृत्ती नाही आहे, आवर्ती नाही आहे, म्हणून ही सुद्धा आहे अपरिमेय संख्या. म्हणजे अखंड अखंड दोन्हीमध्ये बी शब्द आहे, परिमेयमध्ये पण अखंड आहे, अपरिमेयमध्ये पण अखंड आहे. फक्त आवर्ती आणि आवृत्ती नसणे, आवर्ती नसणे म्हणजे अनावर्ती, यावरून परिमेय अपरिमेय या ठिकाणी आपल्याला ठरवता येईल. ज्या आवर्ती स्वरूपातील अखंड आवर्ती स्वरूपातील दशांश रूपातील संख्या आहेत त्या परिमेय आणि अनावर्ती स्वरूपातील ज्या संख्या आहेत त्या अपरिमेय. परिमेय आणि अपरिमेय दोन्ही मिळून वास्तव संख्या तयार होतात, त्याला दोन्हीला वास्तव संख्या रिअल नंबर्स म्हणतात. आता आपण या ठिकाणी स्वाध्याय सोडवू. आपण पहा या ठिकाणी वजा 5/7 व वजा 8/13 यांच्या दरम्यान असणारी परिमेय संख्या कोणती? वजा 5/7 वजा 8/13. आता या ठिकाणी जे पर्याय दिलेले आहेत, एक तर अंशांशाची जर बेरीज केली आणि छेदाछेदाची बेरीज केली तर आपल्याला दरम्यानची संख्या मिळते. वजा 5 वजा 8 वजा 13 आणि 13 आणि 7 20 हे काही पर्यायामध्ये नाही आहे, म्हणून दुसऱ्या मार्गाने आपण जाऊ. या ठिकाणी त्यांचा छेद जो आहे याच्या छेदाने ह्या दोघालाही गुणू. 13 13 5 65 वजा 65 छेद 13 5 65 13 7 91. या ठिकाणी 91 छेद या ठिकाणी छेद याच्या एवढा छेद तर होत नाही, 7 त्रिक 21 होतो पण 13चा 21 होत नाहीये, 7चा 14 होतो, 13चा 14 होत नाहीये. या ठिकाणी आपण दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर करू, या मार्गाने आपण जाऊ. पहा, वजा पहिला भाग शून्याचा बसेल, इथे झाले 50, 7 7 49, बाकी राहिली 1, 7 1 7 आणि याचं दशांश रूप -0 पॉईंट इथे झाले 80, 13 सखे 78 राहिले 2, 13 1 13. आता या ठिकाणी हे जे पर्याय आहेत, पर्याय यांच्या दरम्यान कोणाचं दशांश रूप येत आहे ते आपण बघू. पहिला पर्याय जो आहे वजा 13/21 बरोबर, या ठिकाणी यांचा भागाकार जर करायचा म्हटलं 21 सख 126, इथं राहिले 4, 0 घ्या, 21 1 21, 21 2 42 पुढे चालले, 19 राहिले.
21 नव्वे 189, म्हणजे या ठिकाणी याचं उत्तर येतं आहे -0.619. आता या ठिकाणी जो आहे पर्याय क्रमांक, या दोन्ही संख्या निगेटिव्ह आहेत, दरम्यानची संख्या ही निगेटिव्हच असणार आहे, म्हणून हा पॉझिटिव्ह पर्याय, हा पॉझिटिव्ह धन आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 आणि 3 याचं उत्तर असणार नाही, ह्या दोन पर्यायापैकी असेल. आता या ठिकाणी 0.71 आणि 0.61 ही ऋण, ह्या दोन्ही ऋण आहेत, यांच्या दरम्यानची संख्या असली पाहिजे. आता या ठिकाणी 13 सख्या 78 राहिले 2, 13 1 13 राहिले 7, 13 5 65. आणि ह्याचं जर काढलं आपण वजा 21/14, या ठिकाणी 14 न 21ला भागल्यावर इथं -1 पूर्णांक येतो, -1 हे याच्या पुढे असणार आहे, म्हणून हा पर्याय असू शकत नाहीये. पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी येणार नाहीये. पर्याय क्रमांक 2 आणि 3 या दोन्ही धनसंख्या असल्यामुळे ते बाद झालेले आहेत, म्हणून येतो पर्याय क्रमांक 1. इथं आपल्याला खरं तर हे सोडवायची सुद्धा गरज नव्हती, कारण 14 जर या ठिकाणी 21ला भागलं तर 1 पूर्णांक येतो, ह्या दोन्हींचा पूर्णांक 0 आहे, म्हणजे या दोघांच्या मध्ये बसणारी ही संख्या आहे. पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 2, 2/4 वजा वजा 5 छेद वजा 5 छेद वजा 9, 7 छेद ऋण 3 वजा 6 छेद 2 या परिमेय संख्यापैकी कोणती संख्या पूर्णांक आहे? पूर्णांक म्हणजे काय, तर 0 मध्ये इकडं पॉझिटिव्ह नंबर अधिक 1 अधिक 2 अधिक 3 वजा 1 वजा 2 वजा 3 अशा संख्या म्हणजे या ठिकाणी अपूर्णांक स्वरूपातील संख्या नको आहेत. या ठिकाणी काही 4 न 2ला पूर्ण भाग जात नाही, या छेदाना पण जात नाही, यांना पण जात नाही, यांना जातो. वजा 6ला 2 न पूर्णपणे भाग जातो, म्हणजे वजा 3 ही पूर्णांक संख्या आपल्याला मिळते. म्हणून वजा 6/2 या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येते, वजा 6/2. त्यानंतर पुढचा प्रश्न, ज्या संख्यांचे दशांश रूप अखंड व आवर्ती असते अशा संख्यांना, आता अखंड असते हे परिमेय आणि अपरिमेय दोन्हीमध्ये पण शब्द आहे. अखंड असते पण आवर्ती असेल तर परिमेय संख्या, आवर्ती नसेल तर अपरिमेय संख्या. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 येत आहे, परिमेय आवर्ती स्वरूपातील संख्या परिमेय आणि पूर्णांक नाही, अपरिमेय नाही. त्यानंतर येतं वास्तव. दोन पर्याय आपल्याला निवडायला सांगितलेत, अपरिमेय आणि वास्तव. ज्या परिमेय आणि वास्तव, ज्या परिमेय संख्या असतात त्या वास्तव असतातच. परिमेय आणि अपरिमेय दोन्ही मिळून वास्तव संख्या तयार होतात. म्हणजे परिमेय आणि वास्तव असे दोन पर्याय या ठिकाणी येतील. त्या पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, या ठिकाणी परिमेय संख्या अखंड व आवर्ती दशांश रूप हे बरोबर आहे. चुकीची जोडी आपल्याला शोधायची आहे. परिमेय अपरिमेय संख्या अखंड आणि अनावर्ती हे पण बरोबर आहे. अखंड दोन्हीमध्ये पण आहे, आवर्ती असतील तर परिमेय, अनावर्ती असतील तर अपरिमेय. वास्तव संख्या परिमेय आणि अपरिमेय संख्यांचा समूह हेही बरोबर आहे. नैसर्गिक संख्या धन व ऋण संख्यांचा समूह, नैसर्गिक संख्यामध्ये ऋण संख्या नसतात, फक्त धन संख्या असतात. म्हणजे पर्याय क्रमांक 4 चुकीचा आहे. प्रश्न 5वा, ज्या संख्यांचे दशांश रूप अखंड असते परंतु आवर्ती नसते, अखंड असते परंतु आवर्ती नसते म्हणजे अनावर्ती असते, त्या संख्येला अपरिमेय संख्या म्हणतात. आणि दुसरे दोन पर्याय निवडायला सांगितलेत, अपरिमेय आणि दुसरा येईल वास्तव. ज्या संख्या अपरिमेय असतात त्या वास्तव असतातच. म्हणजे पर्याय क्रमांक 2 आणि 3 हे दोन उत्तर बरोबर येतील. त्यानंतर प्रश्न क्रमांक 6, पुढीलपैकी पुढीलपैकी अखंड आवर्ती संख्या कोणती? या ठिकाणी ही खंडित आहे, ही खंडित आहे, ही खंडित आहे, अखंड नाही, ही अखंड आहे. पुढं कंटिन्यू चालू आहे, ही नॉनस्टॉप, याला ब्रेक नाही आहे. आणि परत ही आवर्ती आहे, म्हणजे अंकाचं रिपिटेशन होतं आहे, रिकरिंग डेसिमल फ्रॅक्शन आहे. म्हणून पर्याय क्रमांक 1 अखंड आवर्ती स्वरूपातील दशांश संख्या आहे. त्यानंतर प्रश्न सातवा, 0.67 या संख्येचे अखंड आवर्ती रूप कोणते? अखंड आणि आवर्ती. चला क्लिअर दिसते का? एकदा मेसेज करा. तर या ठिकाणी 0.67, आता या संख्येचे अखंड आवर्ती रूप, याच्यानंतर किती शून्य जरी आपण दिले तरी त्याच्यावर काही इफेक्ट होत नाही. म्हणजे या ठिकाणी शून्याची आवृत्ती झालेली आहे, म्हणून या ठिकाणी याचा येतो उत्तर पर्याय क्रमांक 3. पर्याय क्रमांक 3 म्हणजे या ठिकाणी फक्त शून्याची आवृत्ती झालेली आहे. त्यानंतर प्रश्न आठवा, पुढीलपैकी परिमेय संख्या कोणती? परिमेय संख्या. आता जी संख्या अखंड असते आणि आवृत्ती असते ती असते परिमेय. आता या ठिकाणी वर्गमुळात 5, वर्गमुळात 3, वर्गमुळात 2, वर्गमुळात 5, वर्गमुळात 7, ज्याचं वर्गमूळ निघत नाही अशा सर्व संख्या ह्या अपरिमेय आहेत. म्हणजे या वर्गमुळातल्या दोन्ही संख्या ह्या अपरिमेय आहेत, त्यांचं वर्गमूळ निघत नाहीये. त्याचबरोबर पर्याय क्रमांक 3 मधील जी संख्या आहे ही अखंड आहे आणि आवृत्ती नाही आहे त्याच्यामध्ये, आवर्ती नाही, रिकरिंग नाही, म्हणजेच ती अनावर्ती आहे, म्हणून करता ती अपरिमेय संख्या आहे, परिमेय नाही. म्हणून पर्याय क्रमांक 1 1.35 ही संख्या रॅशनल नंबर आहे, परिमेय संख्या आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 9, पुढीलपैकी अपरिमेय संख्या कोणती? या ठिकाणी 25चं वर्गमूळ निघतंय, म्हणजे ती परिमेय संख्या आहे. ही आवर्ती स्वरूपातील आहे, परिमेय संख्या आहे. ही सुद्धा परिमेय संख्या आहे. 5चं वर्गमूळ निघत नाही, म्हणजे ही अपरिमेय संख्या आहे. पर्याय क्रमांक 3 ही अपरिमेय संख्या आहे. या ठिकाणी या प्रकरणातले चारही स्वाध्याय, चार स्वाध्याय होते, याच्यामध्ये चारही स्वाध्याय संपलेले आहेत. या प्रश्नांचा अधिकाधिक सराव करा. खूप सोपे प्रश्न आहेत. जे नवीन विद्यार्थी आहेत ते चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे पुढील क्लासचं नोटिफिकेशन तुम्हाला ऑटोमॅटिक मिळेल. पुन्हा भेटूया उद्या सकाळी नवीन भाग घेऊन. तोपर्यंत बाय बाय. झालं.